सुप्रभात मित्रांनो, आत्ता आपण हरिश्चंद्र गडावरती एक तारामती शिखरावरती आहे आणि ते तुम्हाला खाली जो दिसत आहे ते हरिश्चंद्रेश्वर मंदिर, जे की हरिश्चंद्र गडावरती जे मुळा नदीचा उगम आहे ते मंदिर आपल्याला खाली दिसतंय. त्याच्याच बाजूला पुष्करणी आहे आणि या तारामती शिखराच्या या साईडलाच म्हणजे आपल्या अकोले तालुक्याच्या साईडला जे पाणी पावसाचं पडतं ते या मंदिरापासून सगळं साठून खाली ती मुळा नदीचं पात्र तुम्हाला दिसत असेल सगळं. एक छोटीशी दगडांच्या प्रस्तरामध्ये तयार झालेलं खाली एक झरा आहे, तो खाली वाहून मग सगळं खोऱ्यातलं पाणी एकत्र होऊन आपली मंगळगंगा मुळा या अकोले तालुक्यातून पुढे वाहून राहुरीमध्ये येऊन त्याच्यावर मुळा धरण बांधले. तर गडावरती साधारणतः एकच नदीचा उगम होतो साधारणतः, पण हा हरिश्चंद्रगडाचा तुम्ही आवाका जर पाहिला तर तुम्ही पाहू शकता केवढा मोठा आवाका आहे. तर या गडावरती एक नाही, दोन नाही, तर तीन तीन नद्यांचा उगम होतोय. तर तुम्हाला मी एका नदीचा उगम सांगितला ज्याच्या दक्षिण नगर जिल्ह्याला जे पाणी पुरवठा करतं मुळा धरण ज्याच्यावर बांधले त्या मंगळ गंगा नदीचा उगम या ठिकाणी होतो. दुसऱ्या बाजूला आपण इकडं पूर्वेच्या साईडला पाहिलं इकडे तर हे जे पिंपळगाव जोगा धरण आहे, हे पिंपळगाव जोगा धरण जे नागेश्वर मंदिर आहे खिरेश्वरमध्ये, त्या ठिकाणी पुष्पावती नदीचा उगम होतो आणि त्या पुष्पावती नदीवरती बांधलेलं पिंपळगाव जोगा धरण आहे, जे की पाणी कुकडी जलाशयाला जोडलेलं आहे आणि कुकडी जलाशयाला जोडून पुढं ते पुणे जिल्ह्यामध्ये जातं हे सगळं पाणी. आणि एक काळू वॉटरफॉल म्हणून या साईडला ठाणेमध्ये जेव्हा माळशेज घाटाच्या साईडला उतरतो आपण, ते काळू नदीचं पाणी सगळं ते ठाणे कल्याण साईडला जातं, कोकणामध्ये उतरतं. तिकडे याच्या पाठीमागे डोंगराच्या ते काळू नदीचा उगम याच ठिकाणी या काळू धबधब्यापाशी होतो पाणी. याच्या पलीकडे जे पाणी पडतं कोकणकड्याचं सगळं पाणी, जे दोन नाळी आहेत कोकणकड्यावरून हरिश्चंद्रगडावरती वरती यायला, त्या नाळेतलं त्या साईडचं सगळं पाणी पश्चिमेकडे पडणारं पाणी ठाणे कल्याणमध्ये काळू नदीच्या रूपानं तिकडे काळू नदीचा उगम होऊन खाली पडतं. म्हणजे अशा या किल्ल्यावरती तीन तीन नद्यांचा उगम होतो. हे फक्त आपल्या माहितीसाठी, बाकी काही नाही. धन्यवाद.